माझा पुढचा प्रश्न आहे गिरीश जगताप यांना. तुम्ही गेली अनेक वर्षे बीजेपीत काम करता, जिल्हा नियोजन समितीवर काम करता. पुरंदरसाठी जिल्हा नियोजन समितीतून आपण किती रक्कम आणली?
जवळपास तसं पाहिलं तर जिल्हा नियोजन समितीला फक्त 25 लाख रुपये वार्षिक निधी असतो, पण पालकमंत्र्यांचं विशेष लक्ष आपल्या पुरंदर तालुक्यासाठी असल्यामुळं आम्ही गेल्या 4.5 वर्षामध्ये 12 कोटी रुपयाची रस्त्याची असतील, त्यानंतर काही तीर्थक्षेत्राची असतील. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर आपला जेजुरीचा पायथा, कडेपठार पायथा ते रोड, मेन रोडपर्यंत 45 लाख रुपये, असे सोमर्डी गराडे रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतनं जो झालेला 1.5 कोटी रुपयाचा, असे बरेच असं 12 कोटी रुपयाचा निधी आम्ही पुरंदर तालुक्यासाठी आणला आहे. त्याचबरोबर नितीनजी गडकरींनी आळंदी पंढरपूर पालखी मार्ग हा सुद्धा आपल्या तालुक्यासाठी एक वरदान ठरणारा पालखी मार्ग मंजूर केलेला आहे.
धन्यवाद. पुढचा प्रश्न शिवसेनेला दिलीप बाबा यादव यांना. मराठा सेवा संघाचे प्रशांत वांडेकर या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारू इच्छित आहेत. प्रशांत वांडेकर बोला.
सर, सर्वप्रथम आपल्याला न्यूज चॅनल चालू केल्याबद्दल अभिनंदन. निश्चितपणे फक्त हा प्रश्न दिलीप बाबांना नाही तर इथे जमलेल्या दिग्गज नेत्यांना आहे की पुरंदरमध्ये आजपर्यंत जे झालेलं विकास आहे तालुक्यामध्ये, त्या विकासामध्ये प्रत्येक पक्षाचा त्याच्यामध्ये हातभार लागलेला आहे, योगदान लागलेलं आहे. पण निश्चितपणे हे करत असताना आज पुरंदर तालुक्यामधील जे तरुण तरुणी जे आहेत त्या रोजगार उपलब्ध होण्यासाठी जे वाट पाहत आहे, रोजगार नसल्यामुळं पुरंदर तालुक्यामधील जो तरुण वर्ग कुठेतरी भरकटतोय, कुठेतरी गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये जातोय, त्याला आळा बसण्यासाठी आपण या पुरंदर तालुक्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी काय करणार आहात, या भविष्य काळामध्ये जे तरुण तरुणी आहेत जे वाट पाहत आहेत त्यासाठी आपण काय करणार आहात, हा सर्वच नेत्यांना प्रश्न आहे.
अतिशय उत्तम प्रश्न आहे दिलीप बाबा, आपण सांगा काय म्हणता?
पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होऊ घालतंय आणि विमानतळाच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा तरुण युवकांना त्या ठिकाणी रोजंदारीच्या संधी उपलब्ध होणार आहे. जेजुरी एमआयडीसी जवळपास 6,500 एकरावरती शिक्के पडलेले आहेत. थोड्याच दिवसात तिथं औद्योगिकरण उभारलं जाईल.
गेल्या 5 वर्षात एकही मोठा कारखाना आलेला नाही.
नाही, मोठा कारखाना, पण ज्या कारखान्यांना अडचण आली होती ते कारखाने आम्ही त्या पद्धतीने चालू ठेवण्याचा प्रयत्न केला.
अनेक कारखाने बंद पडलेले आहेत, तिथं पाणी नाही, स्थानिक लोकांचा त्रास,
नाही नाही, पाण्याची सुविधा झालेली आहे सर. वीर धरणावरून औद्योगिकरणासाठी नाही कमी पडलं तरी पाण्याची सुविधा सेपरेट केलेली आहे तिथं.
कमी पडतंय पाणी.
आणि अशा पद्धतीनं आपण पुरंदर तालुक्यातला बेरोजगारांचा प्रश्न आपण मिटवतोय.
एक गोष्ट सर मी फक्त बोलतो, विकास म्हणजे काही जादूची कांडी नाही. म्हणजे अगदी मी एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो, आता रोजगाराचा प्रश्न उपस्थित केला मांडेकर साहेबांनी. खऱ्या अर्थानं 2014 नंतर म्हणजे मी परत परत त्याच त्याच राजकीय भाषेवरती येत नाही, पण परंतु एक गोष्ट आपण प्रामाणिकपणे सर्वांनी मान्य केली पाहिजे. एक तर विमानतळाचा विषय घेतला आपण सर्वजण, म्हणजे हसला का हसला मला काही कळलं नाही. आपण अतिशय म्हणजे तो पुरंदरच्या विकासासाठी आंतरराष्ट्रीय विमानतळ हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
लंबाटे साहेब, विमानतळ हा केंद्राचा विषय आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट, नाही
केंद्र सरकार मंजूर करतो विमानतळ, स्थानिक लोकांचा काही प्रश्नच नाही.
विमानतळ होणार हे आज मी तुम्हाला सांगतो 100% होणार.
आणि जुन्नरकरांनी लाखाच्या मंजूर करणार.
त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी ज्या त्रुटी सांगितल्या असतील त्या त्रुटी दुरुस्त करून विमानतळ होईल, पण विमानतळ होईल. दुसरी महत्वाची गोष्ट, एक गुंजवणीचं पाणी असेल, सगळ्यात महत्वाची गोष्ट, पूर्वी पुरंदर तालुक्याकडे दुष्काळी तालुका म्हणून पाहिला जायचा. आज दुष्काळाच्या, आज तुम्हाला मी सांगतो 2014 पूर्वी मागच्या ह्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला. जे वॉटर लेवल होती पुरंदरची ती 2014 पूर्वीची वॉटर लेवल, आजची वॉटर लेवल जलयुक्त शिवारमध्ये इतका फायदा झालेला आहे. त्यावेळेसची टँकरची संख्या, आजची टँकरची संख्या 100 पटींचा फरक आहे. त्याच्यामुळे हे सरकार काम करतंय, काम करणारं सरकार आहे आणि 100% रोजगारांच्या संदर्भामध्ये, रोजगारांच्या निर्मितीमध्ये या सरकारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम होणार आहे 100%. मला असं वाटतं पुरंदरच्या सर्व तरुणांनी निश्चिंत राहावं, प्रत्येकाला रोजगार मिळेल, प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल. फक्त थोडासा सबुरीने घ्या, परिवर्तन होतंय. मुद्रा योजनेअंतर्गत मी तुम्हाला सांगतो केंद्राची योजना म्हणजे एवढं मोठं गाठोडं आहे सर आमच्याकडे, सांगता सांगता कंटाळा येतो. मुद्रा योजनेमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये सर आपण, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कोट्यावधी रुपयांचं कर्ज आज तरुणांना उपलब्ध झालेलं आहे. तरुणांच्या
किती तरुणांना मिळाले, किती तरुणांना किती कोटी मिळाले?
अगदी टेंटेटिव्हली मी सांगतो, अगदी आमच्या वाल्याच्या ब्रँचमध्ये जा, किमान 1065 संख्या तुम्हाला मुद्रा लोनची झालेली संख्या देतो. एकूण सगळे परत एकदा आपण चर्चासत्र ठेवा, मी सगळी आकडेवारी तुमच्या समोर ठेवतो. आकडेवारी आश्चर्यकारक असेल, तुम्हाला सगळ्यांना तोंडात बोट घालणार असेल, कारण आदरणीय पंतप्रधानांचं एक स्वप्न आहे मुद्रा योजनेअंतर्गत.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि ह्यामध्ये ज्या ज्या ब्रँच मॅनेजरनी
लंबाटे साहेब, याच विषयावर बाबा जाधवांना बोलायचे, त्यांना बोलू द्या जरा.
हा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला. याच्याकरता मी मध्यंतरी मोर्चा पण काढला होता आणि त्या मोर्चामध्ये असंख्य युवकांनी सहभाग घेतला होता. या तालुक्यामध्ये जवळजवळ माझ्या अंदाजाने 35,000 लोक कारखान्यांमध्ये काम करतात. मग जेजुरी असेल, नीरा असेल, सासवड असेल, भेकराई, आंबेगाव पठार हे सगळं धरलं तर. पण स्थानिकांना तिथं रोजगार आहे का? नाही.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तुप्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
तुम्ही सांगता विमानतळातनं रोजगार उपलब्ध होईल, विमानतळातनं किती येईल? सकाळच्या शिफ्टला 600, दुसऱ्या शिफ्टला 600, 1200 लोकांना रोजगार करणार, 10,000 लोकांना वंचित करणार, त्याच्यात काय फायदा आहे? तिथं म्हटलं आम्ही काय कॅप्टन होणार आहे का? की एक मुलगी म्हटली की आम्ही एअर हॉस्टेस होणार आहे का? हे त्यांच्या भावनेचे प्रश्न आहेत. ज्या पद्धतीने दिलीप बाबांनी सांगितलं की काय तुम्ही सांगितलं शेतीच्या ह्याच्यावर काय आरक्षण टाकली त्या जेजुरीच्या तिकडे, शिक्के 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 टाकण्याची प्रथा फार जुनी आहे, यांची नाही, यांच्या आधीच्यांनी पण शिक्के बिक्के टाकलेले.
शिक्के टाकले, शिक्के.
प्रश्न असा आहे, शिक्के बिक्क्याला घाबरत नाही तालुका. प्रश्न असा आहे की जेजुरीमध्ये जी एमआयडीसी आहे त्या एमआयडीसीचे अनेक प्लॉट मोकळे आहेत. पहिले तिथे नवीन कारखाने आणा, अनेक प्लॉट उपलब्ध, अनेक तिथं म्हणजे फुग्यावर केस विकण्याचे कारखाने आहेत, अगदी स्पष्ट बोलतो.
केसाव
हा म्हणजे काय ते असेल ते केसावर फुगे काय ते असेल ते विकायचे कारखाने आहेत आणि ते पोल्युशनचे कारखाने आहेत, बाकी काही नाहीये. आणि तुम्ही जे म्हणताय शिक्के टाकले, तिथं तुमच्या मंत्री महोदयांच्या चिरंजीवांची जमीन आहे, त्याचे दसका बीस कसे करायचे त्याच्याकरता ते शिक्के टाकलेले आहेत. इथं एमआयडीसी 5 किलोमीटर लांब तुम्ही शिक्के टाकता त्या डोंगरामध्ये, तिथं अहवाल दिला एमआयडीसीने की इथं एमआयडीसी होऊ शकत नाही, इथं ही एमआयडीसीला पोषक जमीन नाहीये, ही डोंगराळ जमीन आहे, इथं होऊ शकत नाही. अहो एमआयडीसीला जवळची जमीन घ्यायची होती ना तुम्ही, तिथं 5 किलोमीटर दूर ती जमीन घेतली, ती 10,000 घेतली. उद्या एमआयडीसी झाल्यावर त्याचे मोबदला म्हणून तुम्हाला परतावून 15 लाखांनी दसका बीस होणार आहे, त्याच्याकरता चाललेला खेळ आहे. वेळ आहे का पुरंदरची जनता या सगळ्या गोष्टीला?
संजयजी जगताप, बाबा राजे, याच विषयावर संजयजी जगताप यांचं काय मत?
आणि माझं ऐका, मध्यंतरी मी त्या IBM वर आंदोलन केलं, म्हणजे तुम्हाला म्हणून सांगतो, सगळं झालं, पुरंदर तालुक्यात अनेक लोक संजय शेटला त्यांनी मला अभिनंदन केलं, चांगले मी सहभागी होईल म्हटले.
बोला की. हा हा.
सगळ्या राजकीय पक्षातल्या लोकांनी मला सांगितलं ज्यांना ज्यांना इच्छाशक्ती आहे खरंच काहीतरी झालं पाहिजे, मला मी अभिमान, मला चांगलं वाटलं, ह्यांनी सांगितलं बाबा चांगली गोष्ट आहे. पण ते माझं आंदोलन ज्यांना ज्यांना निवडणुकीमध्ये अडचणी होत्या आत्ताच्या येणाऱ्या, त्यांनी ते आंदोलन दाबायचं पोलीस यंत्रणेमार्फत प्रयत्न केला गेला, ही गोष्ट खरी आहे. पण आम्ही असा आवाज पुरंदर तालुक्यातली जनतेचा आवाज कोणी दाबू शकणार नाही. तिथं तुम्ही ते काय लावले, कसले कलम लावले की जमावबंदी त्याला कोणी आम्ही घाबरत नाही. सर्व पक्षीय पुढील महिन्यामध्ये त्या IBM वर, कारण का तिथं कुणाचं काय चालतं माहिती आहे, तिथं 35,000 लोक काम करतात. त्या पुरंदर तालुक्यातले 1% पण लोक हे लोकसभा आणि विधानसभेवर परिणाम होऊ नये म्हणून ते आंदोलन दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. तिथं पुरंदर तालुक्यातल्या युवकांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे हक्काच्या, म्हणून परत एकदा जोरदार आंदोलन करणार आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्व पक्षीयांनी तिथे यावं. मी कुणाच्याही नेतृत्वाखाली जायला नाही, एवढंच माझी इच्छा आहे. तालुक्यातल्या मुलांना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
याच प्रश्नावर संजयजी जगताप आपलं काय मत आहे सांगा.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तुप्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा ह्या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
आता आपण सगळ्यांनाच प्रश्न विचारले, रोजगाराच्या बाबतीतला प्रश्न विचारतात, विकास कामांचा विचारला, सगळ्यांना विचारलं की तुम्ही तुमच्या भागात तुमच्या सत्तेमधून किती प्रमाणामध्ये आणलं. परंतु मला खऱ्या अर्थाने सांगायचंय की ज्याला काम करायचंय ना त्याला कुठलंही कारण लागत नाही. मी मगाशी ड्रेनेज स्कीमचं सांगितलं, एप्रिलमध्ये आम्हाला कळालं सासवड नगरपालिकेचा नंबर आलाय, आम्हाला खात्री होती, आम्ही प्रक्रिया राबवली, शासनाने, मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी आम्हाला साथ दिली. अवघ्या 8 महिन्यामध्ये एवढी मोठी स्कीम जी 15 वर्ष नगरपालिकेमध्ये झाली नाही, ती 15 वर्षाची स्कीम अवघ्या 6 महिन्यामध्ये तयार झाली PS सकट, आणि ती स्कीम इम्प्लिमेंट होऊन आता कामाला सुरुवात होती. मला काय म्हणायचं माहिती का, ज्याला विकास करायचा तो करू शकतो, तशा प्रकारचा करू शकतो. जिथे जिथे लोकांनी आम्हाला संधी दिली, मग ती सासवड नगरपालिका असेल, जेजुरी नगरपालिका असेल, आता दत्ताशेठ झुरंगे या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये तुम्ही त्या भागामध्ये सुद्धा कामं बघा, किंवा आज PDCC bank बघतात, गेली 35 वर्ष काका त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात, किंवा संस्थात्मक काम असेल. आजही या तालुक्यामध्ये मुद्दामून आपल्या या फोरम समोर मला बोलावं वाटतं की आजही या तालुक्यामध्ये चालता बोलता वर्षाला 250 रोजगार निर्माण करण्याचं काम आम्ही चंदूकाका जगतापांनी स्थापन केलेल्या संस्थांच्या माध्यमातून करतो. ही अचिव्हमेंट नाहीये का? दुसरा प्रश्न मला विचारायचा की ज्यांना करायचंय, आज आबांनी सांगितलं जेजुरी MIDCच्या बाबतीमध्ये, मला त्याच्याबद्दल उल्लेख नाही करायचा, बाबांनी खूप महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी काढलेला आहे. कारण मला खऱ्या अर्थाने सांगायचे, मागच्या 5 वर्षामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुठे झाला असेल तो MIDCच्या जमिनीच्या हस्तांतरामध्ये झालेला आहे. मग ते चाकण MIDC असेल, रांजणगाव MIDC असेल किंवा काय,
एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला या प्रकरणात.
एका मंत्र्याला तर सुरुवातीला राजीनामा द्यावा लागलाय, परंतु अनेक हस्तक्षेप त्या ठिकाणी बाबांनी सांगितल्याप्रमाणे ते आहेत. ह्यांनी जो उल्लेख केला तो तंतोतंत बरोबर आहे आणि हे मला वाटतंय पुरंदर तालुक्यातल्या 90% जनतेला हे सत्य माहिती आहे, फक्त ते का दाबलं जातंय माहित नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे आज जर जेजुरी एमआयडीसीचे ओपन प्लॉट बघितले, त्या ओपन प्लॉटचा जर अभ्यास केला तर काही काही कंपन्यांच्या नावावरती किंवा काही व्यक्तींच्या नावावरती 3, 4, 5 असे कायदेशीररित्या सुद्धा नसताना सुद्धा प्लॉट दिलेले आहेत, अलाउड केलेले आहेत मागच्या 4.5 वर्षांमध्ये. म्हणजे मला सांगायचं काय माहितीये का, जर मला 4 प्लॉट दिले, मी एकच कंपनी काढणार आहे ना, 3 प्लॉट तर ऍडिशनल ठेवलेत भविष्यासाठी, कशाला रोजगार निर्मिती तयार होईल त्या ठिकाणी. प्रॅक्टिकली बघायला गेलं, आज मी नुसतं ड्रेनेज स्कीमचा उदो उदो नाही करत आहे. आज सासवड नगरपालिकेने बायोमायनिंग केलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सासवड नगरपालिकेच्या समोरचा म्हणजे आपल्या पुरंदर हायस्कूलच्या समोरचा कचरा डेपो आज तो बदलत चाललाय, जवळपास 45% काम त्या कचरा डेपोचं झालंय. मला आबांना किंवा मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे, उरळीचा कचरा डेपो आपल्या मतदारसंघामध्ये येतो, बरोबर आहे? त्या कचरा डेपोवरती अनेक आंदोलनं 10 वर्षामध्ये झाली. त्या कचरा डेपोच्या बाबतीमध्ये काय झालं? बायोमायनिंगसाठी आतापर्यंत कचरा डेपोवरती त्या पुणे महानगरपालिकेत माझ्या माहितीप्रमाणे एवढा मोठा भ्रष्टाचार आहे त्या कचरा डेपोमध्ये सुद्धा. आणि हे सगळं घडतंय कोणामुळे हे सगळ्यांना माहिती आहे. शेवटी जो मनुष्य नेतृत्व करतो तो नेतृत्व कशा प्रकारे करतो, काम कशा प्रकारे करतो याला महत्व आहे. आपल्याकडे काय झालंय माहितीये का, बरेच वेळा आपण आहे ना नेत्याकडे बघतो, आदरणीय पवार साहेबांच्याकडे बघतो, आदरणीय काँग्रेसच्या नेत्यांच्याकडे बघतो आणि नेत्यांकडे बघून प्रतिनिधी निवडायचे दिवस मला वाटते नाहीयेत. आणि हे दिल्लीकरांनी त्या ठिकाणी दाखवून दिलंय. इथून पुढच्या काळामध्ये काम करणारा माणूस हा बघितला पाहिजे असं मला वाटतं. शेवटी तुम्ही म्हणाल की तुमचं काय मत आहे, माझं मत स्पष्ट आहे. आजही तुम्ही जर मला विचारायला गेलात, मी पुरंदर तालुक्याचा भविष्यातला पुन्हा एकदा विधानसभेचा उमेदवार आहे, परंतु मी उमेदवार, माझा पक्ष काँग्रेस पक्ष आहे, परंतु माझी उमेदवारी, माझी जबाबदारी, मला कन्व्हिन्स करायचंय माझ्या पुरंदर आणि हवेलीतल्या जनतेला की मी काय चांगलं काम त्यांच्यासाठी करू शकतो, काय रोजगार निर्मिती करू शकतो. कारण बाबांनी तो उल्लेख केला, मी खरोखर अभिनंदन केलं, कारण IBM company आज एवढी मोठी कंपनी आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि सातत्याने गेली 15 वर्ष ती कंपनी कार्यरत आहे. किती मुलं आहेत हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. अशा अनेक गोष्टी आहेत तालुक्यामध्ये कार्यरत की त्या ठिकाणी रोजगार किती तयार होतो हे कुणाला माहिती आहे, त्याच्यामध्ये कुणी प्रयत्न केलाय. आणि म्हणून साठी तर मला खऱ्या अर्थाने सांगायचं की हा तुम्ही अभ्यास केला पाहिजे, मी काही इथे माझं मार्केटिंग करायला आलेलो नाहीये, परंतु प्रामाणिकपणे सांगतो आज खऱ्या अर्थाने इन्स्टिट्यूशनल, संस्थात्मक आणि प्रगतीचं काम करायचा प्रयत्न आदरणीय चंदूकाकांनी सुद्धा केला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आम्ही सुद्धा तोच करतो आहोत, माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी करतो आणि प्रामाणिकपणे या तालुक्याचा हवेलीचा विकास व्हावा हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो. आम्हाला प्रगती कळते आणि प्रगतीकडे लोकांना घेऊन जायचे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक लढवायची, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. मला वाटतं दोन्ही प्रश्न मी त्या ठिकाणी कव्हर करायचा प्रयत्न केला.
धन्यवाद धन्यवाद बाबाराजे.
धन्यवाद.
आम्ही 3ला आलोय, सगळ्यात पहिला आलोय, सगळ्या म्हणजे टायमिंगमध्ये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. माझा पुढचा प्रश्न दिलीप बाबांना आहे.
आबा, मंत्री महोदयांनी गेल्या 5 वर्षात किंवा मंत्रिपद घेतल्यापासून आणि विधानसभा निवडणुकीला दिलेली आश्वासनं आणि प्रत्यक्ष कार्यमूर्ती यामध्ये अंतर पडले, तर ते कधी भरून काढणार तुम्ही?
अंतर पडलंय असं म्हणताच येणार नाही. संपूर्ण क्षेत्रामध्ये पुरंदरच्या वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे विकास झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी आपली गुंजवणीच्या पाण्याच्या संदर्भानं चर्चा झाली, त्या संदर्भानं मी आपल्याला सविस्तर सांगितलं. टेंडर निघले, आंतरराष्ट्रीय टेंडर आहे, 45 दिवसाची मुदत असते. संजय रावांनी सांगितले की पाठपुरावा का करत नाही, पण मी मगाशी सांगितलं की 31 मार्चपर्यंत त्याची मुदत आहे. तदनंतर मुख्यमंत्री उद्धवसाहेब शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्या माध्यमातून ते भूमिपूजन त्या ठिकाणी होईल. खाली उरुळी देवाच्या कचरा डेपोचा प्रश्न उपस्थित केला. 90 कोटी रुपये कॅपिंगसाठी बापूने त्याच्यावरती उपलब्ध करून दिलेले आहेत. आता कुठेही तिथं डम्पिंग वगैरे काही होत नाही आणि त्याच्या मोबदल्यामध्ये पाणी खूप खराब झालेलं होतं हवेलीचं, तर त्याला सुद्धा 93 कोटी मंजूर झालेले आहेत. काम सुद्धा प्रगतीपथावरती त्या ठिकाणी आहे. एमआयडीसीच्या संदर्भानं नामदार बापूंच्यावरती एकच मला वाटतं प्लॉट आहे आणि तो सुद्धा त्यांनी आता तिथं कारखानदारी केलेली.
इतर जे मोकळे प्लॉट आहेत, अनेक इंडस्ट्रीनी घेतले 4-4 प्लॉट मोकळे ठेवले.
हा इतर मग हा नाही, असा जर
बापू मी पर्सनली नाही,
संशयाची सुई जर बापूंच्याकडे असेल तर निश्चित पद्धतीने इथेनॉलचा प्लॅन्ट त्यांनी त्याच्यावरती उपलब्ध केलेला आहे.
पर्सनली.
कंपन्यांनी मल्टिपल प्लॉट घेतले, एकाच कंपनीने 10-10 प्लॉट घेतले.
अशा पद्धतीचे बाकी काय संपूर्ण म्हणजे जे काय राज्यमार्ग आहेत, नॅशनल मार्ग आहेत, मुख्य जिल्हा परिषदचे रस्ते, संपूर्ण रस्त्यांची कामं चांगल्या पद्धतीने झाली आहेत. शेतीच्या माध्यमातून जवळपास 1000 शेततळीची कामं पूर्ण झाली आहेत. संपूर्ण आपण जर पाहिलं तर निश्चित पद्धतीनं जिथं प्रशासकीय इमारत होती, आपलं रेस्ट हाऊस जुनं होतं, तिथं सुद्धा 1.5 कोटीचं नवीन आपण रेस्ट हाऊस केले. गोदामं खूप जुनी होती, ती गोदामं सुद्धा आपण दिवे परिसरामध्ये गायरानावरती आपण उभारलेली आहेत. क्रीडा संकुलचं काम चालू आहे आणि एमआयडीसी, विमानतळ, गुंजवणीचं पाणी हे तर मोठाले प्रश्न आहेत, त्याला सुद्धा हात घातलेला आहे आणि सर्वांगीण प्रगती या पुरंदर तालुक्याची चालू आहे.